पारंपरिक वाद्याच्या गजरात एस ए फाउंडेशनने दिले गणपती बाप्पास निरोप. कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते सागर आहेर यांच्या एस ए फाउंडेशन यांच्या वतीने कोपरगाव शहरात गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. सागर आहेर हे अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. विविध सामाजिक उपक्रम वर्षभर ते राबवत असतात. नुकतेच गणेश उत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात साजरा केला. शनिवारी शहरातील प्रमुख मंडळांनी आपल्या श्री गणेशास निरोप दिला. शुक्रवारपासूनच विसर्जन मिरवणुका सुरू झाल्या होत्या. शनिवारी प्रमुख मोठे मंडळे या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. एस ए फाउंडेशनच्या वतीने पारंपरिक वाद्याच्या गजरात गणेश विसर्जन केले आहे. या प्रसंगी प्रशासनाच्या वतीने फाउंडेशनचे सर्वेसर्वा सागर आहेर व त्यांच्या मंडळाचा सत्कार करण्यात आला. कोपरगाव शहरात गणेश उत्सव मिरवणूक शांततेत पार पडल्या आहेत. प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त यावेळी ठेवण्यात आला होता. नगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासनाचा एस ए फाउंडेशन व नागरिकांनी आभार मानले आहे.
अतिशय आनंद झाला. प्रमाणे आपण गणेशोत्सव विसर्जन एका मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरा करत असतो. दहा दिवस सांस्कृतिक कार्यक्रम हे एस ए फाउंडेशन संत रविदास नगर पावन गणपती हा घेत असतो. अशी त्याप्रमाणे आज बाप्पाचं विसर्जन आहे. भव्य दिव्य असं ढोलपथक आमचं आणि भव्य विसर्जन एकदम आम्ही करत आहे. आनंदात सर्व गाव एकदम आनंदात आहे. या प्रकारे मी सर्वांना गणपती विसर्जनाच्या शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा.